आज माझी पहाटे 5 वाजता आंघोळ झाली आहे व मी आता तयारीसुद्धा करत आहे, कारण आज आहे बुद्ध पौर्णिमा. I am ready. आज पहाटे 4 वाजता मम्मी आणि मी दोघींनी पूजाघर सजविले. बुद्ध पौर्णिमा म्हणजेच वैशाख पौर्णिमा. आज पहाटे बुद्ध पहाट करून माझी वंदना झालेली आहे व मी वंदन करते आहे. आज मी सकाळीच स्वयंपाकाला लागलेली आहे, कारण मम्मीचा व माझा उपवास आहे व माझा स्वयंपाक रेडी आहे. खूप छान स्वयंपाक तयार करून आम्हाला 12च्या आत उपवास सोडावा लागतो, त्यामुळे मी 12च्या आत उपवास सोडत आहे. व रस पापड वगैरे केले आहे मी व रस मला खूप खूप आवडतो. आता आम्ही पोहोचलो आहे आंबेडकर पुतळ्यांजवळ व मी महामानव महापुरुषांचे वंदन करीत आहे. असे महामानव कुठल्याच काळाला जन्माला येणार नाही, ह्या तर कलयुग आहे. पहाटे 4 वाजता उठल्यामुळे झोप येत आहे. सर्वांना बुद्ध पौर्णिमेच्या मंगलमय शुभेच्छा.